ओके. राजापूर सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं एक छोटंसं खेडेगाव आणि या खेड्यातली ही सुंदर अशी सकाळ. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू आहे. सूर्यदेवाने नुकतेच आपल्या मनमोहक रूपाच्या दर्शनाने आसमंत उजाळला आहे. त्याच्याकडे पाहून खात्री पटते, उगाच का तो महारुद्र या गोळ्याला गिळंकृत करायला निघाला असावा. या मनमोहक करणाऱ्या वातावरणामध्ये याच खेड्यातील एका सामान्य पोस्टमास्तरचं घर आहे, ज्याचं नाव रामा, पण साऱ्या गावचा तो रामजी. रामजी, त्याची बायको पार्वती, एकुलता एक पोरगा माधव आणि त्या साऱ्यांची लाडकी जया, असं हे कमवून खाणारं कुटुंब आहे. रामजी व पार्वतीने अगदी नेटाने संसार करून आपल्या माधवाला शिकवलं, जयालाही शिकवलं, परंतु माधवा हुशार निघाला. अगदी लहानपणापासून प्रत्येक इयत्तेत पहिला येणारा माधव चटकन सगळ्यांच्या नजरेत भरायचा. रामजी व पार्वतीला माधवाकडे पाहून अभिमान वाटायचा, आनंदाने ऊर भरून यायचं. काळाचा महिमा चालला. अचानक एके दिवशी रामजीला पक्षाघाताने आवळलं आणि रामजीने अंथरून धरलं ते कायमचं. खाणारी तोंड चार, पण कमावता हात आता अंथरुणात खिळला होता. मुलं शिकत होती. तशातच पार्वतीने आणि छोट्या जयूने सुद्धा मोलमजुरी करायला सुरुवात केली. आता जयू एवढी समजूतदार कशी झाली हे समजायला एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्म घ्यावा लागेल इतकं पुरेसं आहे. माधव कॉलेजला गेला, मन लावून अभ्यासात रमला. त्याचे मित्र अनेक वेळा फिरायला बोलवायचे, हॉटेलला जायचे. त्याची खूप इच्छा व्हायची, पण डोळ्यासमोर एकच चित्र असायचं, आपला अंथरुणातला बाप, मजुरी करणारी आई आणि तिला साथ देणारी बहीण. माधव त्या क्षणाला आपलं वाकडं पाय वळून पुस्तकात मान घालून बसायचा. मनात मनोरथ दौडायचं, मला नोकरी लागेल, मग मी माझं घर सुधारेल, आईला आरामात खाऊ घालेल, बहिणीचं थाटामाटात लग्न लावून देईल, बाबांना शहरातल्या दवाखान्यात नेईल. आणि या परिस्थितीने आणलेल्या शहाणपणामुळेच माधव चांगल्या मार्काने पास होऊन नोकरीला लागला, तो म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळेत मास्तर म्हणून. माधव नोकरीला लागल्याचा आनंद फक्त रामजी, पार्वती आणि त्या जयालाच झाला नाही बरं का, तर साऱ्या राजापूर गावाला झाला. गावकुसात राहणारी आणि माणुसकी जपणारी सर्वच माणसं सुखावली. प्रत्येकालाच त्याचं कौतुक वाटलं. आमचा धनु सावकारही आपला उन्हाळ पिंट्याला म्हणाला, अरे बघ बघ बघ, ते रामजीचं पोरग बघ, कोणत्या परिस्थितीत शिकलं, जरा घे जरा त्याची अक्कल घे. इकडं माधवच्या घरात काय दिवाळीच होती. रामजीच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळत होते. आई पार्वती लेकराची दृष्ट काढून त्याच्या गालावरून हात फिरवत, कष्टाचं चीज केलंस की रे पोरा, अशी रडत रडत बोलत होती. जयू सुद्धा आपल्या दादाला नोकरी लागली म्हणून आनंदून गेली होती. दिवसामागून दिवस सरत गेले. पुन्हा एकदा रामजीच्या घरात खळखळून हसण्याचा आवाज घुमू लागला आणि एके दिवशी माधवच्या मामाने त्याच्यासाठी एक स्थळ आणलं.
माधवच्या मामाने आणलेलं स्थळ म्हणजे रूपा. रूपा नाव तिचं, दिसायला रूपवती होती बरं का. रूपाचं शिक्षण झालं दहावी पर्यंत. नावाप्रमाणे रूपातही तितकीच देखणी असलेली रूपा पाहता क्षणी माधवच्या मनात घर करून गेली. वाजत गाजत माधवच्या डोक्यावर अक्षता पडल्या आणि आयुष्याच्या चित्रपटाचा मध्यंतरानंतरचा खेळ सुरू झाला. माप ओलांडून उमऱ्यात आलेल्या रूपाने रामजी आणि पार्वतीची स्वतःच्या आई बापासारखी सेवा केली, बहिणीसारखं जयूला प्रेम दिलं आणि माधव व रूपाच्या संसार रूपी वेलेवर दोन फुले आली. आता जयूच्या लग्नाचा विषय घरात सुरू झाला. गोकुळात लहान लहान बाळांचा किलबिलाट घुमत होता. सारं कसं अगदी हेवा वाटावा असं सुरू होतं. असाच एक दिवस उजाडला आणि ज्याने रामजीच्या या गोकुळाचा विस्तवच करून सोडला. महादेव नेहमीप्रमाणे आपल्या परीला खेळवत खेळवत झोपला तो कायमचाच. सकाळी रूपाने नवऱ्याला उठवलं, अहो उठा ना उठा ना. पण मध्यरात्री निद्रित अवस्थेत असताना हृदयविकाराच्या धक्क्याने केव्हाच माधव हे गोकुळ आणि हे विश्व सोडून या निष्ठुर विधात्याच्या घराकडे मार्गक्रमण करायला निघाला होता. रूपाच्या टाहो फोडण्याने घरातली इतर माणसं धावत गेली. कोणाला काय कळत नव्हतं. लहान चिमुकली अजूनही आपल्या बापाच्या गालाचा पापा घेत होती, त्याला उठवत होती. बघता बघता सारा गाव जमला. रामजी, अरे तो रामजी ज्याने अंथरूण सोडण्याचं नुकतं स्वप्न पाहिलं होतं, आता तो कोणत्याही क्षणी हे जगत सोडेल अशा अवस्थेत गेला होता. पार्वतीची तर या धक्क्याने वाचाच गेली होती. जयाचं लग्न आता होईल कसं हा सगळ्यांना प्रश्न होता. या सगळ्यात या सगळ्यात रूपा होती कुठे? रूपाचा आत्ता सुरू झालेला संसार, त्याचं पुढं काय होणार? दोन वर्षाचा मुलगा, एक वर्षाची मुलगी आणि ही रूपा नवे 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 नवे, ही रूपा नवे, आता ही विधवा, हिचं काय होणार, हिचं कसं होईल? आजारी सासरा, वाचा गेलेली सासू, लग्नाला आलेली नणंद आणि ही दोन चिमुकली पोरं यांचं पोट तिनं कशाच्या आधारावर भरायचा हा तिला भेडसावणारा प्रश्न अनुत्तरितच राहिला. कारण कारण हा माधव दोन हजार सहा नंतर नोकरीला लागला आणि या दळभद्री सरकारच्या नियमाप्रमाणे त्याला पेन्शन नव्हती. दोन हजार पाच नंतर नोकरीला लागलेले सगळे जणू काय आभाळातूनच पडलेले आहेत. त्यांना माय बाप बायका पोरं काही नाहीत. स्वतःच्या बापाला बाप न म्हणणाऱ्या भिकार राजकारण्यांना काय कळणार रामजीचं दुःख, काय कळणार पार्वतीचं दुःख? कसं होईल जयाचं लग्न, रूपा कशी शिकवेल आपल्या लेकरांना? या साऱ्या प्रश्नाची उत्तरं कोण देणार आहे, कधी देणार आणि कशी देणार हे विधाताच जाणो. संपूर्ण राज्यात अशा कितीतरी रूपा आजही जगत आहेत आणि हा नीच समाज त्यांच्या लाचारीचा फायदा घेऊन त्यांचे लचके तोडू पाहत आहे, त्यांचे लचके तोडू पाहत आहे. धन्यवाद.